सोन्याचा भाव ऐतिहासिक पातळीवरती जाऊन पोहोचलेला आहे. एक तोळा म्हणजेच 10 ग्रॅम सोन्याचा भाव आज 99,500 रुपयांवरती गेला आहे, म्हणजे जवळपास 1 लाख. यामध्ये जीएसटी सह रकमेचा समावेश केला तर ग्राहकांना एक तोळा सोन्यासाठी 1 लाखांपेक्षाही जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. तर येत्या 30 एप्रिलला अक्षय तृतीया आहे आणि हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजला जातो. या दिवशी सोन्याचा भाव 1 लाखांचा टप्पा ओलांडेल असा देखील अंदाज आहे. अक्षय तृतीयेला अनेक जण सोन्याची खरेदी करता असतात, मात्र त्याच वेळी त्यांना मोठा दणका बसणार आहे. त्यापूर्वीच सोन्याच्या भावानं आता लाखाचा टप्पा पार केलेला आहे आणि त्यामुळे आता सोनं खरेदी ही सर्वसामान्यांच्या आवाक्यापलीकडची गोष्ट झालेली आहे.
नमस्कार. आज सकाळी अमेरिकेतील आणि जागतिक जे कॉमेक्स बाजार आहेत ते उघडत असताना सोन्याचे भाव विक्रमी पातळीला पोहोचले. विक्रमी पातळी इन the sense विक्रमी पातळीला $3375 पर औंसपर्यंत पोहोचले. गेले 3 दिवस जागतिक बाजार बंद होते. जागतिक बाजारामध्ये व्यवहार होत नव्हते, परंतु आज व्यवहार सुरू होताना ते उच्च पातळीला पोहोचले. भारताच्या रुपयाच्या संदर्भात विचार करायचा झाला तर तो साधारणपणे 97,500 ते 97,800च्या घरात पोहोचला आणि GST त्याच्यात जर ॲड केला गेला तर तो 1 लाखाच्या पुढे गेला. हे जाण्याचं कारण ट्रम्प साहेबांनी एक ट्विट केलं की जर का कोणीला निगोशिएशन करायची असतील तर ज्याच्याकडे जास्त सोन्याचा साठा आहे तो अप्पर हँडनी निगोशिएशन करू शकतो, तोच किंग असतो. आता जर जगातले सर्व सोन्याचे साठे बघायचे झाले कॉर्पोरेट किंवा ऑर्गनाइज फॉर्ममधले किंवा फेडरल बँकांकडले, तर त्यामध्ये अमेरिकेकडे 8,000 टनापेक्षा जास्त त्यांच्या फेडरल बँकेकडे साठा आहे, जो जगातला सर्वात मोठा साठा आहे. त्यामुळे ट्रम्प यांना काहीसं असं सांगायचं होतं की चीनला अप्पर हँड नाही आहे, आम्हालाच अप्पर हँड आहे. आणि त्यांनी या त्यांच्या विधानाने त्यांची नरमाईचं धोरण नाही आहे आणि ते असंच ताणून ठेवण्याच्या मनस्थितीत आहेत असं दाखवून दिलं आणि ते प्रमुख कारण ठरलं की ज्याच्यामुळे सोन्याचा भाव अचानकपणे उसळी घेऊन गुरुवारच्या क्लोजिंगच्या 3300